आम्ही जे प्रशिक्षणार्थी म्हणून लागलेलो ला हो। आहोत एकतर आमचं डीएड दोन प्रशिक्षण दिलं त्याच्यानंतर आम्हाला सहा महिन्याचं प्रशिक्षण देण्याचा या सरकारने निश्चय केला होता निवडणुकीच्या तोंडावर आम्हाला आमेश दिला की कायम आम स्वरूपी आम्हाला करणार आहोत परंतु आता सहा महिन्यानंतर प्रत्येक जिल्ह्याला आदेश आले की यांची स्थगिती करावी म्हणजे फक्त माननीय मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी फक्त निवडणुकीच्या काळामध्ये आमच्या जे शिक्षणार्थी प्रशिक्षणार्थी आहेत त्यांच्या फक्त मताचा वापर या महाराष्ट्र शासनाने केलेला आहे म्हणून आमच्या अशी सर्वांची मागणी आहे की महाराष्ट्रामध्ये जेवढे प्रशिक्षणार्थी आहेत त्या सगळ्यांना एक वर्षाचा कालावधी वाढवण्यात यावा व त्यांचा मानधन हे पंचवीस हजार रुपये करण्यात यावे अशी मागणी घेऊन आज आम्ही बीड जिल्हा जिल्हा परिषद या कार्यालयावर मोर्चा काढलेला आहेमोल शेरकर मी सुद्धा एक प्रशिक्षणार्थी आहे आणि या माझ्या शुक्ल तिथली गाव या गावमध्ये शिक्षण पाऊल असं राहील की आज बीड जिल्ह्यामध्ये हा मोर्चा निघालाय बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातले प्रशिक्षणार्थी आज बीड इथे जमा झालेले आहेत जर ही मागणी आमची पूर्ण झाली नाही तर संबंध महाराष्ट्रामध्ये मोर्चे निघतील आणि शेवटचा मोर्चा महाराष्ट्र मुंबई मध्ये विधान भवनावर असेल तोही लाखो तत्कालीन मुख्यमंत्री रावजी शिंदे साहेब म्हटले होते की लाडक्या भावांना हे सरकार देणार सरकार आहे मग आमचा सहा महिन्याचा कालावधी संपत आहे मग तुम्ही निवडणुकीच्या अगोदरची घोषणा केली की हे सरकार देणार आहे पण सहा महिन्यानंतर आमची बेरोजगारी होणार आहे तर साहेब आमची बेरोजगारी होऊ नये आणि आम्हा युवकांना तुम्ही म्हटले होते की आम्ही त्याच ठिकाणी रोजगार देऊ आपण दिलेल्या शब्दाला जागावं की बीड जिल्ह्यातील युवा प्रशिक्षणार्थी ना नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील युवकांची आपल्याकडे आशा लागली आहे आपण या आशाची निराशा करू नये आणि आम्हाला एका पुन्हा एकदा उत्तेजन देऊन प्रोत्साहन देऊन कार्यकाळ वाढून द्यावा अशी बीड जिल्ह्याच्या वतीने मी आपणास विनंती करीत आहे सरकारने तुमची फसवणूक केली आहे सरकारने आम्हाला सरकारला एवढं आहे की आमचे लाडकीय मुख्यमंत्री साहेब यांना आम्ही निवडून दिलेला आहे आणि त्यांनी आम्हाला रोजगार म्हणून आम्हाला गावामध्ये सगळ्यांना लाडक्या बहिणी व भावांना संधी उपलब्ध करून दिलेल्या आहेत रोजगाराच्या तरी त्यांनी सहा महिन्याच्या आता कालावधी आमच्या सं आहे तरी आम्ही एवढंच विनंती करतो मुख्यमंत्री साहेबांना की आम्हाला रोजगार संधी तुम्ही आणखी सहा महिन्याची परत वाढून द्यावी व आम्हाला दहा अवजी पंधरा हजार आम्ही वेतन तुम्हाला एवढंच मागत होत की आम्ही तुम्हाला लाख रुपये मागत नाही की तुम्ही नुसतं आमचा इलेक्शन वापर करून घेतला काय सरकारांना आम्हाला सांगायचंय की मुख्यमंत्री साहेबांना एवढंच आम्ही विनंती करतो की साहेब तुम्ही आम्हाला जसे सहा महिने तुम्ही आम्हाला रोजगार उपलब्ध करून द्या गावागावामध्ये तसेच आणखी सहा महिने आमचा रोजगार उपलब्ध करून द्या आणि आम्हाला दहा ऐवजी पंधरा हजार तुम्ही मानधन द्या आणि आमचा गोरगरीब लोक आहेत आम्ही आमच्या लेकरांचं आम्ही भागवायचं कशावर आज आम्ही घरामध्ये घरचं काम वागून आम्ही शाळा करून आम्ही सगळं काही घरचं कुटुंब चालवतो त्याच्यामुळे मुख्यमंत्री साहेबांना माझी एवढीच कळकळीची विनंती आहे उपमुख्यमंत्री साहेबांना पण आमची कळकळीची विनंती आहे की आमचा सहा महिन्या नंतर आणखी पुढचे सहा महिने त्यांनी वाढून द्यावे हीच माझी विनंती त्यांना निवडणूक कोंडावर येतात मुख्यमंत्री साहेबांनी निवडणूक काढली त्याबद्दल मी त्यांची त्यांनी एक संधी उपलब्ध करून दिली की त्यांना कुठून तरी त्यांची जीवनक्रिया झुकवण्यासाठी जीवनक्रिया चालवण्यासाठी काहीतरी संधी उपलब्ध करून दिली रोजगार काम काम उपलब्ध करून दिलं म्हणून इथं इथले सगळे लोक एक हजार लोक या स्पर्धेतून पुढे येऊन परत त्यांची निवड होऊन ते तिथं रुजू झाली आणि सहा महिने झालं आम्ही तिथं जिल्हा परिषद शाळेत किंवा सगळेजण आम्ही काम करत জীবনক্রিয়া কীপাচ্ছি পস্তাল আমি যাচ্ছে রোজগার খুব